11 वर्ष दिलीत भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचदेव सोनोग्राफी व एक्स रे क्लिनिक, डॉक्टर योगेंद्र पिशोरीलाल सचदेव. ठिकाण जाणता राजा रोड, रिलायन्स गॅस समोर, राजपाल होलसेल कापड दुकानासमोर, संगमनेर. फोन नंबर 02425226789 तसेच 9850746298 आणि 9975627771. सचदेव सोनोग्राफी आणि एक्स रे क्लिनिक तसेच आई हॉस्पिटल संगमनेर. डॉक्टर शालिनी सचदेव, प्रसूतीशास्त्र आणि स्त्रीरोग तज्ज्ञ, लेप्रोस्कोपी सर्जन आणि फर्टिलिटी स्पेशलिस्ट. आई हॉस्पिटल संपूर्ण व्यवस्थापन प्रशिक्षित आणि अनुभवी महिला परिचारिकेद्वारे. स्त्रियांसाठी प्रत्येक महिन्याच्या 9 तारखेस मोफत योगा मार्गदर्शन आणि स्वास्थ्य चेकअप, सुलभ प्रसूतीस प्राधान्य, स्त्रीरोग चिकित्सा, उपचार आणि शस्त्रक्रिया, सरकारमान्य कुटुंब नियोजन आणि गर्भपात केंद्र, प्रसूतीपूर्व आणि पश्चात तपासणी आणि उपचार, सोनोग्राफी आणि कलर डॉपलर तसेच वंध्यत्व निदान आणि उपचार, गर्भाशयाचे आणि ओव्हरीचे निदान आणि उपचार, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हिस्टेरोस्कोपी तसेच किशोरवयीन आणि रजोनिवृत्ती संबंधी स्वास्थ्य निदान आणि सल्ला. आई हॉस्पिटल संगमनेर. ठिकाण विद्यानगर, नवीन नगर रोड, संगमनेर. Phone number 02425226789.